शिर्डीसह राहता तालुक्यात अवैध हातभट्टी व देशी विदेशी दारूच्या विक्रीचे प्रमाण वाढल्याने अप्रत्यक्षपणे गुन्हेगारीला चालना मिळत आहे. या गोष्टीची गंभीर दखल अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे पोलिसांना निर्देशित केले. याचाच एक भाग म्हणून दिनांक 15 फेब्रुवारी रोजी लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी तथा अंमलदार यांनी प्रवरानगर परिसर येथे दारू विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करत आरोपी जनाबाई राजू भोसले, अण्णा मारुती गायकवाड, राहणार घोगरे वस्ती, स्मशानभूमीजवळ, लोणी खुर्द, दीपक रोहिदास वायाळ, वयवर्ष 34, राहणार निजरणेश्वर डेअरी मागे, प्रवरानगर, गणेश प्रभाकर गायकवाड, राहणार लोहगाव, ऋषिकेश नरोडे, प्रवरानगर अशा पाच आरोपींवर गुन्हे दाखल केलेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्रीश वमाने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, हेड कॉन्स्टेबल साळवी वरपे, पोलीस कॉन्स्टेबल फटांगरे, मनीषा गिरी यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एसटी कार्यशाळेमागे, एमआयडीसी, श्रीरामपूर. Mobile number 7774001818.